एका रिसर्चमध्ये असं कळालेलं आहे की जे शेवग्याच्या शेंगाईचं कालवण करून खातात ना, जे मटण खातात ना, 8 पटीने जास्त ताकद आपल्या शेवग्यांच्या शेंगाईमध्ये आहे. म्हणून आज आईंनी बनवलेली आहे एकदम अशी छान शेवग्याच्या शेंगाईची भाजी. तुम्ही स्पष्टपणे बघू शकता ते व्हिडिओमध्ये एकदम अशा शेवग्याच्या शेंगा बारीक खापा करून आणि ही पिवळी भाजी बनवलेली आहे. खायला पणच खूप छान लागलेली आहे आणि भले तरी कमी नसली तरी चवीला भरपूर छान आहे. आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही पण अशी आवडीने बनवून खाशाल. तर सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कसं काय चाललंय कमेंटमध्ये निश्चित सांगा. तर आज आई बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी. सर्वात पहिल्यांदा शेवग्याच्या शेंगा तोडून आणल्या त्यांनी, शेताच्या बांधाला झाड होतं ना, त्याच्या शेंगा तोडून आणल्या. अशा पद्धतीने लांबकुळ्या शेंगा असतात आणि एकदम हिरव्या हिरव्या, मटणापेक्षा 8 पटीने या शेंगांमध्ये ताकद असते आणि सर्वात जास्त प्रोटीन या शेंगांमध्ये असतं. आणि या शेंगा आज आजी या सॉरी आई आज या शेंगांचं कालवण करणार आहे. आणि अशा पद्धतीने बघा घाण निसून घ्यायची आहे, कारण की काही वेळेस नाही घाण असते ना, त्याच्यामुळे लवकरात लवकर शेंगा अशा त्याचे सालपाट काढले नाही तर शेंगांना लवकर आपल्या शिजत नाही. आणि एकदम अशी छान आपल्याला या शेवगाच्या शेंगांच्या खापा करून घ्यायच्या आहे. आणि आज पूर्णपणे स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतो, इन्फॉर्मेशन देणार आहे. आणि तुम्ही अशा आवडीने बनवून आणि उपलब्ध साहित्यामध्ये कालवण बनवून खाशान, म्हणजेच भाजी बनवून खाशान. कशाची? शेवग्याच्या शेंगाची. आणि आता घेतल्याने याच्यामध्ये काय पाणी टाकून ना स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण की काही वेळेस धूळ, काही वेळेस काही शेतकरी फवारे पण मारतात ना फळ जास्त दिवस टिकण्यासाठी. आणि त्या स्वच्छ पण धुवून घ्यायचे आहे, कारण की मावा बिवा असतो ना, तो पण निघून गेलेला असतो आणि निघून जातो पाण्याने स्वच्छ धुले, गरम पाण्याने धुवा, गार पाण्याने, तसे असं उपलब्ध तसे. आणि दुसऱ्या साईडला घेतलेलं होता कांदा कोथिंबीर मसाला 1.5 चमचा आणि 2 चमचे घेतलेली होती भुकटी मिरची, म्हणजे लाल मिरच्यांची बारीक करेल. आणि एक या ठिकाणी तव्यावरती हरभरे भुजले होते मस्तपैकी तेल बिल टाकून, थोडंसं मीठ आणि एकदम छान लागणार आहे. आणि कढईमध्ये आईने तेल टाकलं होतं, 2.5-3 वगैरे तेल टाकून घ्या. आणि एकदम चुलीवरची गावाकडची पद्धत आहे. तुम्ही शहरात राहून गॅसवरती तेवढी भाजी खात ना, त्याच्यातली प्रोटीनची क्षमता कमी होत जाते. आणि चुलीवरची एकदम अशी खायला पण चव असते, भले थोडा डोळ्यांना त्रास होतो, पण त्याच्यामध्ये एक प्रत्येक माऊलीचा म्हणजेच आईंचा किंवा आजीचा हाताची चवच वेगळी असते प्रत्येकाच्या आजीच्या. तर आमच्या आईंची पण एक वेगळीच अंदाजानुसार ते कालवण करतात, भाज्या करतात. आणि आता तेल टाकलं होतं, म्हणजे कढईमध्ये तेल टाकून चुलीवरती ठेवली होती. आणि जास्त फोडणीच्या वेळेस जाळ नाही लावायचा. काही वेळेस काय होतं ना, फोडणीच्या वेळेस जास्त जाळ लावला ना आपली ती तर मसाला टाकायला राहतो आणि मिरची टाकायला असते आणि ती जर जळाली ना आपल्या भाजीला ना तरी कमी येते. आणि अशा पद्धतीने आता आपण खाऊ, भरपूर गरम होते हरभरे. हरभरे खाऊ खाल्यानंतर ना आता अंदाजानुसारच मीठ घेताय, म्हणजे 1.5-1 चमचा मीठ घ्या, जास्त मीठ नका घेऊ. भलेही भाजीला मीठ कमी टाका आणि जास्त आळणी झाली तरी चालेल, आपल्याला नंतर टाकता येईल, पण खारट झाले त्याच्यातलं मीठसुद्धा काढता येणार नाही, हे लक्षात ठेवायचे, बेसिक आहे आपलं. आणि शेंगा धुवून घेतल्यात आईंनी आणि आता कढईमध्ये टाकायचे आहे. बघा कढईमध्ये अशा पद्धतीने तुम्ही पण टाकून घ्या. आणि सर्व शेंगा टाकून झाल्या ना आपल्याला तेलामध्ये आणि त्या मिरचीमध्ये मसाल्यामध्ये कशा मिक्स करून घ्यायच्या आहे. पाणी टाकून त्या शिजण्यासाठी ठेवायच्या आहे 15-20 मिनटं.
सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आईंवरून मला एक वाक्य आठवलेलं आहे. कष्ट करती करती माय आजी घालती आपल्याला जेवणासाठी. घाम येतो स्वयंपाकाच्या वेळेस तरी हार नाही मानती. शब्दाने काही बोलत नाही लेकराकून आणि घरच्या ऐकून एकच शब्दाची आशा ठेवती. भाजी कालवण कसे झाले दोन शब्दांनी दोन उत्तर दिले तरी आपल्या दोन शब्दांमध्ये आजीच्या व आईच्या भावनाला एक आनंदच वाटतो. कारण की आता काय असतं माहिती का, आपण एवढ्या मेहनतीनं आजी आई असू द्या त्या घामाघुमामध्ये म्हणजे घाम येतो स्वयंपाक करताना, उन्हाळ्याचे दिवस आहे आणि चुलीवरती म्हणलं तर अवघडच असतं. त्याच्यामुळं त्यांचा प्रत्येकाने घरामध्ये सन्मान केला पाहिजे. प्रत्येक माऊली असो किंवा आई असो आजी असो त्यांचंही पूर्णपणे इज्जत करा, त्यांना पूर्णपणे सांभाळा. तुम्ही तुमच्याच हातामध्ये त्यांचं ताकद आहे, म्हणजे मनगटामध्ये, त्यांच्यामुळेच तुमच्या मनगटामध्ये ताकद आहे. लक्षात ठेवायचं नेहमी, आपण त्यांच्या जीवावर एवढ्या मोठं झालेलो आहे. आणि या ठिकाणी आता ना झाकण बिकण ठेवलं ना पाणी टाकून चुलीवरती शेवग्याच्या शेंगा आणि या ठिकाणी धन हळद आणि शेंगदाणे पाणी टाकून ना बारीक करून आणणार आहे आई. आईंना म्हणलो काही विषय नाही, सर्व काही आरामात होऊ द्या. आणि दुसऱ्या साईडला 15-20 मिनटं चांगले शिजल्या ना शेंगा पाहत होत्या, त्या शेंगा शिजून झाल्या होत्या. मग 2-3 शेंगा चेकिंग केल्या ना, शेंगा शिजल्या त्यांना कळलं आणून त्याच्यामध्ये लगेच आपण ते शेंगदाण्यांचं दळून आलो होतं ना, शेंगदाणे हा त्याच्यामध्ये हळद टाकली होती आणि धनं आणि एकदम अशी छान चव येते आणि एकदम पिवळी भाजी होते ना, म्हणजे शब्दांत न उत्तरी सांगती ही माय करून दाखवती, सर्वांच्या तोंडाला लावते छान अशी चव. अशीच पद्धत झालेली आहे या ठिकाणी. आणि भरपूर असा जाळ लागला आहे चुलीमध्ये आणि तेवढं आपण आता चुलीमध्ये जाळवणार तेवढी पटापट काय शेंगामधला प्रोटीन म्हणजे रश्श्यामध्ये येतं आरक उतरतो, रश्श्यामध्ये आरक उतरतो असा शब्दाचा आहे. म्हणजे जे आपलं किंवा भाजी असते ना त्या भाजीचा किंवा शेंगाचा कस त्याच्यामध्ये उतरला रश्श्यामध्ये, मगच त्या कालवणाची किंवा त्या भाजीची आपल्याला चव एक वेगळ्या प्रकारची येते. भलेही तुम्हाला या ठिकाणी मध्ये म्हणजे कढईमध्ये आपल्या या कढईमध्ये तेल म्हणजे तरी दिसत नसेल तरी न दिसता मी सांगतो चवीला महत्त्व आहे आपल्या या ठिकाणी. ते कसं झालं माहिती का, क्वांटिटीला महत्त्व नाही, क्वालिटीला महत्त्व, अशी या भाजीची गंमत आहे. आणि आपल्या काय आई म्हणजे आहे ना, उपलब्ध साहित्यामध्ये सर्व काही बनवतात आणि एकदम कमी तेलाचा वापर, कमी मिरचीचा, कमी मसाले, मसाले नसले तरी फक्त लाल मिरचीमध्ये किंवा हिरव्या मिरच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या बनवत असतात स्पेशल तुमच्यासाठी. पण तुम्ही एवढं सपोर्ट करत नाही, सपोर्ट करा पटापट. आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते सांगा आणि एक आईसाठी एक सिम्बॉल नक्की टाका चाट ते कमेंटमध्ये. आणि आता भाजी चांगली 5 ते 10 मिनटं उकळून दिली. तुम्ही हॉटेलमध्ये कित्येक वेळा वेटर लोकांचा त्यांचा सन्मान केला असेल, पण तुम्ही एखाद्या वेळेस आई तुम्हाला किंवा आजी एवढ्या मेहनतीनं बाजरीची भाकर चुलीवरती किंवा भाजी असो किंवा कोणत्याही प्रकारचे काही लाड असो ती तुमच्यासाठी किती करते. पण तुम्ही तिचं एकच म्हणणं असतं, शब्दाने दोन गोष्टी ऐकाव्या बाळाच्या तोंडातून.
आणि हेच असं वाक्य आता आपण येथे संपवतोय. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आणि आता खाली घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता, एकदम फेस आलेला आहे भाजीला साईडला, म्हणजे भलेही थोडीशी तरी कमी असली पण चवीला भाजी एकदम अशी छान झालेली आहे. आणि शेवग्याच्या शेंगामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतं, हे लक्षात ठेवायचं आहे आता इथून पुढे तुम्ही. आणि शेवग्याचं शेंगाईचं सेवन करा आणि भरपूर हप्त्यातून एक दोनदा वेळेस हे खा, कारण की तुमच्या मनगटामध्ये ताकद असले तरच तुमच्या मन व्यवस्थित काम करेल आणि शरीरामध्ये जिद्द असेल आणि कष्ट करण्याची दानत असेल. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.